स्वाहा.
थोडंसं
सेंटर येऊ द्या.
दुसरं कोण?
सर्वोपचारार्थे विठ्ठल रुक्मिण्या द्यावाहित देवताय नमो नमः.
नाही, हा इकडे घ्या ना तो.
वस्त्र अलंकाराणि अर्पयामि. व्हायला का?
हा, काय?
व्हायला का? बसतंय का? पहा बरं.
सोडा.
तुम्हीच जा, तुम्हीच जा, तुम्हाला माहिती आहे ते नेहमीच. ही थोडीशी वरती गेला बरं का. हा इकडचा खाली गेला, हा इकडचा आहे ना, थोडासा वरती घ्या. तो पण थोडा वरती घ्या, तो गंध दिसत नाही.
आहे थोडं वर.
हा थोडा वरती घ्या. दाखवा, बरोबर. वहिनी तुम्ही थोडंसं कुंकू लावा, थोडंसं मध्यभागी रुक्मिणी मातेची मध्यभागी दिसलं पाहिजे असं. तुम्ही लावा भाऊ, मध्यभागी थोडंसं कुंकू लावा. बुक्का असेल का तो बुक्का घ्या, बुक्का लावा. सर्वोपचारार्थे चंदनं समर्पयामि. बाबा थोडा बुक्का द्या ना. या ना. थोडासा करून जवळ बोटाने थोडा झालं का? तिकडे झालं का बरोबर?
हा, बरोबर.
ओम अंबे अंबिके बालिके नमानयति कश्चन ससस्त्य शुभगाः सुभद्रिकांकां पीलवासिनीं मौवाद्य हार्द त्यांच्याजवळ काढी अगरबत्ती घ्या आपल्याला लावायला.
काढी झाली का?
हा, अगरबत्ती, अगरबत्ती लावा, 4-5 अगरबत्ती लावा. हार घाला. मालिया तिला गाठण बांधून घे वरती. बांधली का? हा, एकेकाने घाला म्हणजे त्यांना व्यवस्थित फोटो घेता येतील दोघांचे पण. मालियादिनी सुगंधिनी मालतियादिनी वयप्रभोवा मया निदानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम्. त्यांना सांगा कशी घालायची ते. ओखदीः प्रतिमोदध्वं भवतीः प्रसूवरीः अशवासरिर्वीरुदः पारइष्वाः. तुळशीचा हार आणलेला आहे ना?
टाकेल.
हा
ते टाकेल.
टाकले का? बर, हे घ्या भाऊ.
बांधून द्या ना.
हे दोन्ही घ्यायचे आणि मस्तपैकी दोन्ही खांद्यावर असे ठेवून द्यायचे. एकीकडून ठेवा, एकीकडून ठेवा. ओम तुलसी हेमरूपाच, तसंच ठेवा सगळं. तुलसी हेमरूपाच रत्नरूपाच मंजरीयम भवमोक्ष प्रदातुभ्यम अर्पयामि हरिप्रियो. ओम भूरभुवाः स्वाहा. विठ्ठल रुक्मिण्याद्यावाहित देवताय नमो नमः. तुलसी दलपत्राणि अर्पयामि. द्या त्यांच्याकडे.
निरंजनी लावून देते.
एक ठेवायचा.
हा हात पण थोडासा जवळ घ्या बरं का, विठ्ठलाचा थोडा हार आहे ना जवळ घ्या. हा एक मिनिट, हा द्या ना, द्या. ठीक आहे, ठीक आहे. अंबे अंबिके बालिके नमानयति कश्चनो वाससशुभगाः सुभद्रिकाङ्गां पीलवासिनीं मौवा सर्वोपचारार्थे तुलसीदलपत्राणि तुलसीमालाम् अर्पयामि. द्या त्यांच्याकडे अगरबत्ती. भाऊ तुम्ही ओवाळून घ्या एकदा, नंतर त्यांच्याकडे त्याची अगरबत्ती ओवाळा.
2 मिनिटं ठेवायला ते आरतीच टायमाला.
नाही, आता लावून घ्या, त्यांना ओवाळायला.
आहे अर्ध्या.
ओम भूरभुवाः स्वाहा. हे घ्या भाऊ, हा द्या त्यांना तिकडं बाहेर. अगरबत्ती ओवाळा. वनस्पती रसोद्भूतं गंधाढ्यवन्नोत्तमाग्रेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्. मूर्ती दिसती का बा? थोडा हार लांब लांब करा, थोडीशी मधली बाजू लांब लांब करा हाराची, मूर्ती दिसली पाहिजे.
इकडे.
ठीक आहे. इथं अगरबत्ती ओवाळाली का बाजूला ठेवून देते अगरबत्ती. निरांजनी ओवाळाली, निरांजनी दिली बघा तुमच्याजवळ. चंद्रमा मनसो जातश्चक्षोः सूर्यो अजायतो वा श्रोत्राद्वायुश्च प्राणस्य मुखा अग्निरजायतो वा स्थापित धूपः स्थापित दीपः. निरंजनी ओवाळली का दोघांनी? ठीक आहे, ही निरंजनी ओवाळा मूर्तीला. स्थापित धूपमग्रापयामि, स्थापित दीपं दर्शयामि, नैवेद्य समर्पणोऽहं. ते स्टीलचं ताट द्या माझ्यावर रिकामं. हे फळं घ्यायचं सगळे.
काय?
डब्बा डब्बा हा डब्बा.
चालू करा, चालू करा.
ते निरंजनी हा.
हा का? गरम झालं. झटका बरं.
ठीक आहे, मूर्तीच्या समोर ठेवायला पाणी फिरवा. ओम फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरं तस्मात् फलप्रदानेन सफलाश्च मनोरथाः. तिकडे दोन फळं द्या त्यांना, दोन फळं द्या. ठीक आहे, एक एक मूर्तीचे ते नागलीचं पान त्या मूर्तीच्या समोर ठेवा, नागलीच्या पानावर. सर्वोपचारार्थे फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरं तस्मात् फलप्रदानेन. ते नागलीच्या पानावर फळ ठेवा तिथून घेऊन.
एक एक पान.
तस्मात् फलप्रदानेन वा सफलाश्च मनोरथा. फळ ते फळ ते ठेवायला लावा, त्याच्यातून घ्या त्यांना.
पाणी भाग घ्या.
सर्वोपचारार्थे वीडापूगिफलतांबूलं दान द्रव्यदक्षिणाम अर्पयामि. वाहिलं का तिथं? फळ ठेवलं का? फळाला पाणी सोडलं का एकदा? फळावर पाणी सोडून द्या थेंबर.
पाणी घेऊ तिथे.
ठीक आहे. स्थापित धूपः स्थापित दीपः नैवेद्य समर्पणम. हे घ्या पेढ्यांचं. इकडे त्या चौकोन मंडळ करा, खाली चौकोन करा, त्यावरती पेढ्यांचं ठेवा. अजून पेढ्यांचं होतं का भाऊ? दोन बॉक्स होते, द्या त्यांच्याकडे, एक त्यांच्याकडे द्या, तिकडे उघडून द्या, उघडून द्या. ठेवा, दोघांनी ठेवा ते पेढ्याचं बॉक्स. त्यावरती तुळशीचं पान ठेवा.
ठेवलेलं आहे.
ठेवलं का?
नाही
त्याला गोल पाणी फिरवा त्या पेढ्यांना.
इथे ठेवा. नाही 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 नाही.
पेढ्यांना गोल पाणी फिरवा.
त्याला पाणी ठेवा.
अन्नपदे नुसनुदेयनमीव सुयुग्मिना प्रप्रदातारं दारिघो
थोडी घ्या पाणी फिरवा.
आणि ठेवलं आहे.
ऊर्जन्नो देहि द्विपदे चतुःपदे. त्या पेढ्यांना हात लावा, दोन्ही महिलांनी हाताला हात लावा. ओम भूरभुवाहा स्वाहा. विठ्ठल रुक्मिण्या द्यावाहित देवदाय नमो नमः. असा हात लावा भाऊ. नैवेद्यम निवेदयामि नैवेद्याम तेन आचमनीयम हस्तमुख प्रक्षालनम अर्पयामि. एक एक पेढा मूर्तीच्या समोर ठेवून द्या, तिथे उचलून त्यातला. प्राणापानो व्यान समानाः ब्रह्मणे नमः. नमस्कार करा. प्रार्थना पूर्वक नमस्करोमि. निरंजनी लावा. आपल्याला आरतीला सुरुवात करायची. इकडे घ्यायचं हो. हा हा आहे ना, म्हणजे जरा ते तिथला येईल.
आरतीला ना? हा घ्या ना इकडं.
चला हा इथे घेऊन टाकतो.
तुम्ही इकडे या.
हा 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 मग वाचतो.
तुम्ही इकडे या.
पाणी असं घ्या, असं घ्या.
हे
या ताटात द्या फुलांच्या.
घ्या.
फुलाच्या.